माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू ग्रंथन, रत्न अलका माई त्रिवेणीची नवलाई. मी मंदाकिनी हरिभाऊ मुसळे, पिंपळनेर. मी कृष्णाचा धावा म्हणत आहे. आज कृष्ण जन्माष्टमी आहे. कृष्णा धावरे लवकरी, संकट पडले भारी, हरी तू आमुचा कैवारी, आले विघ्न निवारी, कृष्णा धावरे. पांडव सता वनवाशी, न कळले कौरवाशी, त्याने पाठविले ते ऋषी, सत्व हरावयाशी, कृष्णा धावरे लवकरी, संकट पडले भारी, हरी तू आमुचा कैवारी, आले विघ्न निवारी, कृष्णा धावरे. 60 सहस्र खंड्यांना दुर्वास भोजनान सत्व जातील घेऊन, अंतर पडता जाण, कृष्णा धावरे लवकरी, संकट पडले भारी, हरी तू आमुचा कैवारी, आले विघ्न निवारी, कृष्णा धावरे. रात्र झाली शे दोन प्रहर, आले ऋषी शरण अन्न भोजन मागती सत्वर, करू कैसा विचार, कृष्णा धावरे. सत्वरी संकट पडले भारी, हरी तू आमुचा कैवारी, आले विघ्न निवारी, कृष्णा धावरे. आज का झाला आज का निष्ठुर झालाशी, कोठे गुंतलाशी, माझी होईल बा कती कैशी, अनाथ मी परदेशी, कृष्णा धावरे. लवकरी संकट पडले भारी, हरी तू आमुचा कैवारी, आले विघ्न निवारी, कृष्णा धावरे. आता न लाविशी उशीर, धर्म चिंता तूर, अनर्थ करील तो फार, एवढा करीजी उपकार, कृष्णा धावरे लवकरी, संकट पडले भारी, हरी तू आमुचा कैवारी, आले विघ्न निवारी, कृष्णा धावरे. कंठ शोषला अनंता, पदर पसरिता आता, धाव पाव देवा मी श्रीनाथा, नील रुक्मिणी कांता, कृष्णा धावरे. कंठ शोषला अनंता, पदर पसरियात, धाव पाव देवा श्रीनाथा, नीला रुक्मिणी कांता, कृष्णा धावरे. लवकरी संकट पडले भारी, हरी तू आमुचा कैवारी, आले विघ्न निवारी, कृष्णा धावरे.
कृष्णा धावरे लवकरी, संकट पडले भारी हरी तू आमुचा. कैवारी आले विघ्न निवारी कृष्णा धावरे. श्री कृष्ण गोपाल कृष्ण भगवान की जय.